अ, सध्या बी जे पीची लाट चालू आहे.
बीजेपीची लाट चालू आहे का?
अ, दुधाळ शेटने या भागात अ, काम केलेलं आहे चांगलं.
काम केलेलं आहे चांगलं.
हो, अ, शिवजयंती असू द्या, गणपती मंडळाला असू द्या, चांगले प्रतिसाद चांगला आहे.
हम्म, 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 हम्म,
हो, कसं आहे, अ, केंद्रात आणि राज्यात बी जे पीची सत्ता आहे, मग अ, कामं होत नाहीत ना.
हम्म, हम्म, हम्म.
हो हो, मग निवडून दिल्यावर कामं झालं पाहिजे.
कामं होत नाहीत. काम
की राज्यात भाजपचं सत्ता आहे, कामं होता व्यवस्थित, म्हणून भाजप.
हम्म, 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 हम्म. बर.
माळवाडी चर्चा भाजपचं जास्त आहे.
हम्म, हम्म, हम्म.
वन वे शंभर टक्के.
वन वे आहे का? शंभर टक्के वन वे होणार आहे.
हो हो, वन वे कसं आहे, आता दोन पार्टी एकत्र आल्यामुळे वन वे तर होणार आहे.
दोन गट एकत्र आले.
दोन गट आता माळी आणि आपली तेली समाज, दोन जे पार्टी आहेत ना, ते दोन्ही एकत्र आलेत.
कुठले कुठले? हम्म, हम्म, हम्म. हम्म, हम्म, हम्म.
दोन्ही एकत्र आल्यामुळं शंभर टक्के मतदान हे बीजेपीलाच होणार आहे.
बर बर.
हो.
बीजेपी
माळवेढ्याला आहे सत्तर टक्के बी जे पी होईल.
सत्तर टक्के बीजेपी होणार का?
दुधाचे काय त्यांच्या पहिल्यापासून संपर्क आहे गावाला, विकास करले आहे भाजप.
दुधाळ शेठ गावातील विकास भाजप करणार होय.
काय वर्णापासून सत्ता त्यांचा आहे.
बर बर.
हम्म.
चर्चा काय आपल्या गावात भाजप सगळं गाव.
भाजप सगळं गाव.
हम्म.
बर.
गाव सगळं एक झालं नाही हा बरे.
गाव एक झाले का?
हम्म.
गाव एक झाले म्हणते या ठिकाणी. का हो त्यांनाच का द्यायचं?
त्यांना काही जे स- चांगलं काम केलं म्हणून त्यांना देते ती.
नमस्कार, मी रोहिदास, AR NEWS मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. दर्शको, सध्या आपण पाहतो या ठिकाणी जिल्हा परिषद पंचायत समितीच्या निवडणुकीची रणधुमाळी सुरू आहे आणि त्या अनुषंगानं आपण वेगवेगळ्या गटामध्ये जाऊन तेथील ग्राउंड रिपोर्ट करतोय, स्पेशल ग्राउंड रिपोर्ट करतोय, तेथील उमेदवाराशी संवाद साधतोय. त्या अनुषंगानं सध्या आपण हुलजंती गटातील माळेवाडी या गावात आहोत. इथून स्पेशल ग्राउंड रिपोर्ट करतोय आपण. तर एकंदरीत या गटामध्ये भाजप उमेदवार म्हणून संगीताक्का दुधाळ निवडणूक लढत आहेत, तर राष्ट्रवादीकडून या ठिकाणी राष्ट्रवादी अजित पवार गटाकडून या ठिकाणी जयश्री माने या निवडणूक रिंगणात आहेत, दुरंगी लढत आहे. एकंदरीत सात तारखेला मतदान होणार आहे, त्यानंतर नऊ तारखेला निकाल आहे. अशा पद्धतीने एकंदरीत चित्र असलं तरी तुर्तास सध्या या ठिकाणी हुलजंती गटामधील माळेवाडी गावात काय चर्चा आहे, इथल्या लोकांच्या समस्या काय आहेत, त्या समस्या सुटल्यात का आणि या ठिकाणी लोकांची चर्चा काय आहे, एकंदरीत कुणाला पारडं जड आहे, या ठिकाणी कुणाची हवा आहे हे आपण जाणून घेऊया. येथील मतदार आहेत, काही नागरिक आहेत, त्यांची संवाद साधूया, युवक आहेत, त्यांचे संवाद साधण्याचा प्रयत्न करूया आपण माळेवाडीतील. नमस्कार दादा, बसू का?
हो, बस.
दादा, काय जिल्हा परिषद निवडणुका लागल्या एकंदरीत, तुमचं गाव कुठलं?
माळेवाडी.
माळेवाडीचं ना?
हो.
काय माळेवाडी चर्चा काय, लोक काय म्हणतात?
अ, सध्या बी जे पीची लाट चालू आहे.
बीजेपीची लाट चालू आहे का?
अ, दुधाळ शेटने या भागात अ, काम केलेलं आहे चांगलं.
काम केलेलं आहे चांगलं.
हो, अ, शिवजयंती असू द्या, गणपती मंडळाला असू द्या, चांगले प्रतिसाद चांगला आहे.
हम्म, हम्म,
सामाजिक कार्य चांगलं आहे.
हम्म, हम्म.
हो हो, अर्जुनराव मल्लाळे पण चांगल्या माणसातला माणूस आहे.
सामाजिक कार्य चांगलं आहे. हां, हुलजंती गणात त्यांचं कार्य चांगलं आहे.
हो हो, होय, चांगलं आहे.
पण तिकडं प प्रतिस्पर्धी आहेत, प्रतिस्पर्धी सुद्धा आहेत, विरोधक आहेत, त्यांचं काय आहे?
हो हो,
राजश्री माने सुद्धा उभारले, तिकडे द्या की मतदान, नुसतं भाजप भाजप का हो?
मग आता कसं आहे, अं, केंद्रात आणि राज्यात बीजेपीची सत्ता आहे, मग अं, कामं होत नाहीत ना.
हम्म. हम्म.
हो हो, मग निवडून दिल्यावर कामं झालं पाहिजे.
कामं होत नाहीत,
हो, रस्त्याची कामं, पाण्याची कामं, आमदार समाधानदार आहेत आता, कामं आपली झाली पाहिजेत ना.
कामं झाले पाहिजे. हम्म. हम्म. बरोबर बरोबर.
हो.
काय विकास काय तुमच्या गावात झालाय का?
अं, गावातले रस्ते झाले तर.
झालेत का रस्ते?
हो.
काय समस्या आहेत का?
अं, पाण्याची समस्या आहे.
तुम्हाला समस्या आहे सध्या?
हो हो.
लाईट
अं, लाईट तर आता काय सरकार, राज्य सरकारकडून फुकटच आहे.
हां मोफत आहे, आहे का लाईट मात्र आहे?
हो, मोफत. हो आहे. हो.
आता काय सांगाल तुम्ही या जवळ इकडं?
भाजप.
होय, भाजपच का हो भाजप?
हो, भाजप. नाही, वरती राज्यात भाजपचं सत्ता आहे, कामं होता व्यवस्थित, म्हणून भाजप.
हम्म, हम्म. हम्म, हम्म. हम्म. बरं बरं. तुम्ही माळेवाडीचे, काय एकंदरीत माळेवाडीत काय चर्चा आहे?
हो, माळवाडी. माळवाडी चर्चा भाजपचं जास्त आहे.
हम्म, हम्म, हम्म.
वन वे शंभर टक्के.
वन वे आहे का? शंभर टक्के वन वे होणार आहे.
हो हो हो.
बरं, का हो वन वे का बरं होणार आहे?
वन वे कसं आहे, आता दोन पार्टी एकत्र आल्यामुळे वन वे तर होणार आहे.
दोन गट एकत्र आले.
दोन गट आता माळी आणि आपली तेली समाज, दोन जे पार्टी आहेत ना, ते दोन्ही एकत्र आलेत.
कुठले कुठले? हम्म, हम्म, हम्म. हम्म, हम्म, हम्म.
दोन्ही एकत्र आल्यामुळं शंभर टक्के मतदान हे बीजेपीलाच होणार आहे.
बरं बरं.
हो,
बीजेपीलाच करणार. किती टक्के मतदान होईल?
Ninety plus.
Ninety plus जाईल का?
हो.
तर या ठिकाणी नव्वद प्लस म्हणजे नव्वदच्या अधिक या ठिकाणी मतदान टक्के मतदान या ठिकाणी होईल अशा पद्धतीने सांगितलं दादाने. नंतर बांधव आहेत माळेवाडीतले, त्यांचे संवाद साध्या. दादा नमस्ते.
नमस्ते दादा.
काय सध्या निवडणुका लागल्या त्या, काय माळेवाडीत चर्चा?
माळवेढ्याला आहे सत्तर टक्के बी जे पी होईल.
सत्तर टक्के बीजेपी होणार का?
हम्म, दुधाळ शेठ.
दुधाळ शेठ, दुधाळ शेठला का हो दुधाळ शेठच म्हणाले सगळे का?
हम्म. काय त्यांचा पहिल्यापासून संपर्क आहे गावाला.
गावाला संपर्क आहे का?
हा.
बर बर, चांगला संपर्क आहे.
हम्म, सं हा चांगला संपर्क आहे त्यांचा.
या साईडला.
हम्म, हम्म.
हां, पण तिकडे विरोधक पण उभारलेत की हो, दुसरे राष्ट्रवादी काँग्रेस.
हम्म, उभारली ती.
होय, त्यांना पण करा की मतदान,
हम्म. काय करायला काय नाही, गावाचा विकास व्हायला पाहिजे.
गावाचा विकास व्हायला पाहिजे. मग कोण करेल विकास?
हम्म. विकास करले भाजप. हम्म.
भाजप करणार होय.
काय वर्णापासून सत्ता त्यांचा आहे.
बर बर बर.
हम्म.
पण या दुधाळ शेठ जे उमेदवार उभारलेत आता, त्यांची संगीता अक्का दुधाळ, त्यांची मिसेस उभारलेत, त्यांच्यावर टीका करण्यात येते, पुण्याचे आहे ते.
हा, उभारले. नाही नाही, करायला करायला टीका करा कर टीका टिप्पणी होत जातील हे सगळं.
होत जाते होय, विषयच नाही काय.
हा हा, त्याचा विषयच नाही. हा.
बर बर,
आपलं काम झाले तर बस.
आपलं कामं झाले ते बा. या ठिकाणी भाजप चालणार.
हम्म, हम्म, भाजप चालणार. आणि आपल्या उलजा आपल्या मराठा उलजा ते दोन्ही विभागातून गणातून हा अर्जुन मला येईल निवडून.
तर अशा पद्धतीने गणात अर्जुन मल्हाळे उभारलेत हे ना. या ठिकाणी ते म्हणतात की या ठिकाणी भाजप चालत सत्तर टक्के मतदान, सत्तर ना सत्तर भाजपलाच होईल अशा पद्धतीने सांगितलंय.
सत्तर टक्के मतदान होईल आपल्या गावात.
तर काही ना मतदार आहेत त्यांचे संवाद मतदार बांधव आहेत या ठिकाणी, ते जनावरांना चारा चारतायत. माळवेडीत आहोत आपण, या मा तळ्याच्या शेजारी आपण पाहू शकतो इकडे तळा आहे.
हेच माळेवाडीचं तळ आहे आणि त्या शेजारी आपण आलेलो आहोत, सध्या माळेवाडीत आहोत. तर या ठिकाणी जनावर चारायला सोडलेले आहेत, नागरिक आहेत, त्यांच्याशी आपण संवाद साधणार आहोत. मामा नमस्ते.
हा नमस्ते.
मामा काय सांगाल या ठिकाणी निवडणूक आल्या जिल्हा परिषदच्या?
काय निवडणूक आता काय सगळीकडे दोन्ही पार्टी असणारच आहे.
हम्म दोन्ही पार्ट्या.
हा
काय चर्चा जास्त कोणाची जास्त आहे चर्चा, हवा कोणाची आहे?
हाय दोघंच आहेत, दोघंच आहेत.
कोणा कोणाची हो?
आपलं हे अड्रावचं आहे की ते पाटील आहे, हे हे अड्रावचं हो, हे माने मान्याचं बी आहे, दौलत मान्याचं बी आहे आणि आपलं दुधा शेठचं बी आहे, दोघांचं बी आहे.
दौलत माने. हा हा दोघांचं आहे. कोणाच पारडं जड आहे तरी?
हे तर आहे दोन दोन्ही आहेत.
दोन्ही आहे वय.
हम्म.
काय सांगाल, तुमचं काय मत आहे, नाव काय?
मणिगणी मला तुझे
पुजारी. काय म्हणताय पुजारी?
काय नाही, निवांत आहे.
निवांत चारालाय.
हां,
काय म्हणताय मग वातावरण काय?
वातावरण काय नाही.
माळेवाडीत राहताय ना?
नाही होली नाही होली.
उलजिन रानात आहे उलजिन, ते उलजिन ते गावचे.
हां, राहणार आहे.
तुम्ही माळेवाडीला आहे?
हां
उलजिन गाव ना आहे इकडे चारत चारत राणा म्हणजे इकडे कडल आहे वय.
हां, चार आहे त्याला ना. हां, कळलं.
उल उलजिन हातीत आहे, उलजिन हातीत आहे वय.
हां हां,
बरं बरं. काय मग चर्चा कोणाची आहे?
काय दोघाच आहे, ठीक आहे.
काय पुढारी लोक सगळं सांगते, ते अर्ज नेऊन देते, ते वाचते, ते सगळं आहे की समस्या असेल तर सांग.
दोघा गावात काय समस्या आहेत का? हां हां. विकास झालाय का तुमच्या गावाचा?
हा नाही ना, सडक सुद्धा होईना हुलजंतीपासून.
हां होय, रस्ते सुद्धा होईना.
हा रस्ता सुद्धा होईना, पाण्यात पा तळ्यात पाणी कुठनं सोडतो म्हणते ती, तसंच म्हणतच बसते ती, पाणी सुद्धा सोडीना.
हां आलं नाही का अजून?
नाही ना म्हणते ती वर्षात येत नाही, दोन वर्षात पण आलं आलं त्या वेळेलाच आलं म्हणायचं.
बरं बरं बरं. खरं हा खरं.
हम्म कुठं कुठं.
तर या ठिकाणी अजून पाणी आलं नाही, अशी पण काही समस्या आहेत, ते समस्या सुद्धा मामाने मांडल्यात. दादा नमस्ते, कुठं चाललाय?
नमस्ते. शेताकडं गाव माळेवाडी, चनबसू माळे.
गाव माळेवाडीचा. काय नाव? माळे. काय म्हणता हो इथं काय चर्चा आहे सध्या?
चर्चा काय आपल्या गावात भाजप सगळं गाव.
भाजप सगळं गाव.
हम्म.
किती टक्के होईल?
ते होईल की सहाशे टक्के आपल्या गावात सहाशे मतान सहा सहाशे होईल की.
सहाशे मतदार आहेत का?
हम्म.
सहाशे मतदार आहेत. ते सगळं मतदान बीजेपीला झालं का सगळं?
हम्म.
बरं.
गाव सगळं एक झालं नाही हा बरे.
गाव एक झाले का?
हम्म.
गाव एक झाले म्हणते या ठिकाणी. का हो त्यांनाच का द्यायचं?
त्यांना काही जे स- चांगलं काम केलं म्हणून त्यांना देते ती.
होय, चांगलं काम केलंय का?
हम्म. हम्म.
कोण आहे उमेदवार माहिती आहे का?
कुठं हे उभारलेले आत्ता चालू चालू दुधाळा आणि दुसरा आपल्या गावात ते दुसरा आहे सोम ते दुधाळ मलाळे.
हां हां हां. मल्हार, अर्जुन मल्हाडे त्यांना देणार काय?
हम्म.
बरं. पेटरगे मल्हाडे नेमकं त्यांच्या मनात काय त्यांनाच माहिती आहे. म्हणजे अशा पद्धतीने मात्र भाजपला देणार अशा पद्धतीने सांगतात. ओके दादा, धन्यवाद. तर अशा पद्धतीने प्रतिक्रिया त्या नागरिकांच्या जे पोटात आहे होटात आहे कधी कधी येत असते मतदारांच्या, ज्याच्या त्याच्या पद्धतीनं आपले मत व्यक्त करतायत, प्रतिक्रिया देत आहेत. तर काय नागरिक आपण सध्या म्हणजे ग्राउंड लेवलला जाऊन या ठिकाणी ग्राउंड रिपोर्ट करतो खऱ्या अर्थानं. हा दादा नमस्ते, काय म्हणताय मग?
नमस्ते नमस्ते.
जनावर सोडला इथं माळरानात?
काय हा होय होय.
बर,
काय चालू आहे आता, ती बी येते हे बी येते.
तुम्ही हुलजंती हातीत राहताय?
होय.
हुलजंती ना गाव?
होय.
काय त्या चर्चा काय?
काय चर्चा म्हणताय?
काय नाव आपलं?
आपलं श्याममाळी.
श्याममाळी. काय म्हणते गाव हुलजंती?
काय गाव म्हणतात आता हे रस्ता केलेला ते मध्येच राहिलं काम.
हा हा
पाणी आणतो म्हणते फाटा, ती बी नाही काय नाही आता.
हा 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 काय विकास नाही झाला म्हणताय?
काय चालू आहे हा हा.
काय अडचणी आहे त्या, समस्या आहे त्या?
होय.
कोण सोडवल समस्या वाटते?
कोणास आता कोण गावातलं फडर लोक सांगितलं राहत.
होय होय.
हा.
काय मतदार काय म्हणते, कोणाचा हवा आहे सध्या?
काय ती बी हवाय म्हणताय, ही बी म्हणताय आता.
होय, ते बी आणि हे बी. कोण ते बी हे बी कोण आहे ते?
काय भाजपाला बी काँग्रेसवाला.
काँग्रेसवाला, राष्ट्रवादी काँग्रेस होय.
हम्म.
तरी जास्तीत जास्त कोणाचा आहे चर्चा, लोक काय म्हणते?
काय म्हणतात ते, एक म्हणते भाजप म्हणते ती, काय सांगायचं त्यांचं
हम्म. उमेदवार कुठलं चांगला आहे काय?
काय आपल्याला ते
हम्म.
म्हणते ती दुधाळ.
हम्म, हम्म, हम्म. दुधाळ, हा हा.
मराठी बी म्हणतात ती, तिकडले लोक म्हणतात ती.
माने तिकडे जयश्री माने पण आहे.
हा. ते बी म्हणतात ते असं आहे.
होय.
हा.
काय तरी पण जास्तीत जास्त कोणाला होईल काय वाटतं?
काय आपलं काय अंदाज तेवढं काय करणार, आम्ही जाणार घेऊन जाणार.
हा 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 सांग, भेटले तर का उमेदवार भेटलेत का येऊन?
लोक येतात ती जातात दिवस. हा, येऊन घेतो.
कोण कोण भेटले येऊन?
दोन्ही आलो होतो.
दोन्ही आलते का?
नाही नाही, ही आलो नव्हतं, काँग्रेस चालू नाही आज.
काँग्रेसचं कोण आलं नाही का?
आज येतो म्हणजे.
आज येतो म्हणले होय.
हा.
कोण येऊन गेले पहिलं?
पहिला हे दुधाळ.
दुधा येऊन गेले का? भेटले तुम्हाला?
होय.